गोष्टीचे नाव आहे भंपकपणा. एकदा एक कोल्हा आणि एक माकड असे प्रवासाला निघाले. जाताना आपापल्या घराण्याच्या मोठेपणाबद्दल ते लंब्या चौड्या गप्पा मारीत होते. शेवटी एके ठिकाणी रस्त्यात माकडाने एका जागेकडे टक लावून बघत एक मोठा सुस्कारा सोडला. कोल्ह्याने विचारले, "अरे, काय झालं काय तुला? " शेजारच्या थडग्याकडे बोट दाखवीत माकड म्हणाला, "माझ्या पूर्वजांच्या गुलामांची ही थडगी पाहून मला वाईटही वाटू नये काय? " "मार हव्या तेवढ्या थापा," कोल्हा म्हणाला, "कारण तुझं म्हणणं खोडून काढायला या थडग्यातून कोण उठून येणार आहे? " तात्पर्य, भंपक माणसांचे असंच असतं. आपलं बिंग बाहेर फुटणार नाही असं दिसलं की ते मोठमोठ्या बढाया मारतात.